नमस्कार, मी Kavitta nehere. आज आपण बनवणार आहोत भोपळ घारे ही रेसिपी. खूप छान आणि अशी टम्म फुगलेले भोपळ घारे बनतात. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. पाहू शकता किती छान असे फुगलेले आहेत घारे आपले. साहित्य बघून घेऊयात. मी इथे गहू घेतलेले आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला किती प्रमाणात गूळ गोड हवं आहे त्या प्रमाणाने आपण गूळ घ्यायचा आहे. खसखस घेतले दोन मोठे चमचे आणि भोपळा घेतलेला आहे. भोपळा आता आपण कापून घेणार आहोत. भोपळा कापून त्याचे चांगले स्लाइस करून साल काढून घेणार आहोत. ही रेसिपी एकदा नक्की करून पहा, लहान मुलांना खूप आवडते आणि पौष्टिकही आहे. ह्या पद्धतीने आपण कापून घेणार आहोत. हे आता आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. गुळही टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरला तीन ते चार शिट्या छान घ्यायच्या आहे आपल्याला. तेवढ्यात आपलं गूळ छान वितळून होऊन जाईल आणि भोपळाही शिजून जाईल. ह्या मॅशरने आपण मॅश करून घेणार आहोत भोपळा.
ह्याला आपण आता परातीमध्ये काढून स्मॅश करून पीठ मळून घेणार आहोत. पहिले मी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ टाकणार आहोत, मीठ टाकायचं आहे थोडंसं आणि खसखस टाकणार आहोत. पीठ हे छान आपण मळून घेणार आहोत. ह्यात पाणी नाही टाकायचं आपल्याला. जे गूळ वितळलेलं आहे, भोपळ्याचं जे हे आपलं सारण आहे तेवढ्यातच आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळून झालेलं आहे, त्यावरती आपण तेल टाकून छान पीठ मळून घ्यायचं आहे परत. हे पीठ आता आपण दहा ते पंधरा मिनिटं ठेवणार आहोत भिजत. पाहू शकता छान असं पीठ भिजलेलं आहे. ह्याचे आपण आता छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटणार आहोत. पुऱ्या लाटून घेणार आहोत आपण आता. पाच ते सहा पुऱ्या आपण एकत्र लाटून घेणार आहोत. कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण छान तेल तापवून घेतले आणि पुरी टाकून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही पुरी छान पद्धतीत फुगत आहे.
दुसऱ्या साईडनी पण आपण तळून घेणार आहोत. पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे. काढून घेणार आहोत आता आपण. दुसरी पुरी पाहणार आहोत. ही पण पुरी खूप छान अशी फुगलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. दुसरी पुरी आपली खूप छान अशी फुगलेली आहे. भोपळघारे आपले तयार आहेत.